श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त बेलापुरात श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने विविध कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमात महिला भगिनींनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला होता. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त बेलापुरात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत महिलांचा सहभाग वाखाणण्याजोगा होता. मिरवणुकीच्या मार्गावर ठिकठिकाणी सडा रांगोळ्या काढण्यात आली होती, तर अनेकांनी श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेचे पूजन केले. मिरवणूक ध्वज झेंडा चौकात आल्यानंतर त्या ठिकाणी बाजार समितीचे सभापती सुधीर नवले, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे, माजी सरपंच भरत साळुंके, भगीरथ मंडलिक, विष्णुपंत डावरे, पत्रकार देवीदास देसाई, संजय भोंडगे दादा, दिलीप अमोलिक आदींनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन केले.
दोनच्या लाईनी म्हणा.
आता बरोबर दोन लाईनीवर लाईन असं असतं ना, बरोबर लाईन होऊन जाईल.
टाळ्या वाजवा जरा.
टाळ्या वाजवायच्या मधी त्यांना शिरायला जागा द्या, मागं
मुख तो नर पापिया,
हरी विना गावया न कळे कोणी,
ज्ञान प्रसिद्ध बोलले वाल्मिक.
आणि तुम्ही लोक उधरते.
ज्ञानदेव म्हणे नाम जपारीचे,
परंपरा त्यांचे कुळ शुद्ध,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी,
हरी उच्चारणे अनंत पाप राशी,
जातील लया शिक्षण मात्रे,
अग्निमेळे समरस झाले.
ऐसे नामे केले गप्पारे,
हरी उच्चारणा मंत्रपय आघात,
अरे भूत बाधा देणे तेथे.
ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ.
महाप्रसाद घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या काळात स्वामी समर्थ केंद्राचे सर्व सेवेकरी, त्याचबरोबर बेलापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर हापसे, हवालदार बाळासाहेब कोळपे, नंदू लोखंडे, भारत तमनर, संपत बडे आदींनी चोख बंदोबस्त ठेवला. तिरंगा न्यूजसाठी देवीदास देसाई, बेलापूर.